नमस्कार मंडळी, आज असा रविवार, तर मी आज हाडलं ही सुंगटा. ही सुंगटा अशी मध्यम आकाराची अशी सुंगटा असत, पण ही सुंगटा बरी असत, पातळ सालाची पांढरी अशी बघून सुंगटा घ्यावा. जाड सालाची सुंगटा पचनाक जड असतात, ही पचनाक हलगी असत, ह्याच्यात घाण जास्त नसता, कमी असता. तर ह्याचा मी आज करतले लाल भडक मस्तपैकी सार आणि मोठी मोठी सुंगटा वेचतले आणि ती मी तव्यावर भाजतले कुरकुरीत. चला तर बघूया, आधी साफ करून घेऊया. ही बघा, ही मी सुंगटा आता साफ करून घेतलंय, याच्यातलं दोर काढून घेतलंय आणि स्वच्छ मी पाच सहा वेळा धुवून घेतलंय. त्याची आता मी कढी करते आंबट sugtachi kadi करूया. ह्या कुंडल्यात घरचा खाना आणि चुलीवर करणं हेका खूप महत्व असता. घरचा सगळ्यांकाच खाऊ मिळणार ना, नशीबवान असतो त्यांका असा चुलीवरचा आणि घरचा खाऊ मिळता. सारासाठी मी ह्या बघा साहित्य घेतलं, कांदो बारीक चिरून फोडणे, टोमॅटो, सोला, कोथिंबीर आणि ह्या असा माझा वाटा. वाटाप तुमका मी दाखवलेला असा कसा करतात माशाचा. आणि ह्या मीठ, तेल. तर मी आता फोडणीक टाकतोय, ह्याच्यात टाकतोय तेल. मी आता कांदो ह्यो फोडणीक टाकतोय. आता असा आंबट तिखट खाऊन सारखं वाटता, भाज्या ना तो कंटाळा होता. असा काहीतरी थोडक्यात आणायचा आणि आंबट तिखट असा सार बनवायचा. दोन घास मस्तपैकी जातात आणि त्यात पण चुलीवर केलेला. मी या लसूण ह्या वाटपात घातलं. आता तुम्ही म्हणशात फोडणेक लसूण घालत नाही, फोडणेक लसूण घालणार ना, मी वाटपात घालते कारण की लागता बरी. आणि सुंगटाच्या कडयेक म्हणजे साराक टोमॅटो टाकायचो. टोमॅटो घातलेला सार मस्त चवीक लागता आणि पातळ सार करायचा भाताबरोबर खाऊ.
मी घालतो ह्याच्यात आता चवीपुरता मीठ. ही असत कोकम, कोकम म्हणजे कोकमा, आम्ही म्हणतो हेंका सोला, कोकणातली ही सोला. आता मी ह्याच्यात टाकून घेतो ही सुंगटा. सुंगटा म्हणजे कोलंबी. अशी टाकली उकळाच्या आधी सारात काय त्या सारात चव बरी लागता. आणि काही जण सार उकळला का त्याच्यात टाकतात, मी अशी टाकते आधी. अशी तुम्ही सुंगटा टाकून बघा आणि त्याचा सार खाऊन बघा, तो सार अप्रतिम लागता, चवीक भारी लागता. असा पातळ असा आंबट तिखट लाल भडक असा सार करूचा, चार घास जास्त जातले. अशी कोथिंबीर टाकूची, त्या कोथिंबीरीचो स्वाद पण उतारता. आता उकळी येऊक मी याच्यावर झाकण ठेवतोय. मस्तपैकी बघा उकळी इली कशी कढी, लाल भडक आणि सुंदर वास येता कढी याच्यात. ही बघा सुंगटा. अशी कढी केली ना का भाताबरोबर सुंदरच लागता, तोंडाक नको आणि पोटाक नको. आता सुद्धा आंबो कापलो, अशी माशाची कढी घेतली आणि मस्त घासावर घास मारले, सुंदर. ही कढी आता शिजली, मी उतरून घेते. ही कढी आता जेवक तयार झाली, मस्त आणि सुंदर. वरसून आता टाकता ही कोथिंबीर. तेव्हा तर मंडळी भाजलेली सुंगटा खाव आणि sugtachi kadi खाव. तर मी केलंय भाताबरोबर सुंगटी sugtachi kadi, भाजलंय सुंगटा कुरकुरी सोल कढी आणि बरोबर तोंडात असा आंबो. तर तुम्ही खाऊ घ्या. आणि हे व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.